केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथे बिमस्टेक ॲक्वेटिक अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन झालं या स्पर्धांमुळे बिमस्टेक देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंधांबरोबरच एक मजबूत क्रीडा संस्कृती देखील निर्माण होईल तसंच खेळाडूंमध्येही मैत्री वृद्धिंगत होण्यात मदत होईल असं ठाकूर यावेळी म्हणाले सात बिमस्टेक देश एकत्र आल्यामुळे बंगालच्या उपसागराचं क्षेत्र केवळ प्रवास आणि वाहतुकीपुरतं मर्यादित न राहता प्रगती विकास आणि सहकार्याचं क्षेत्र देखील बनेल असं त्यांनी म्हटलं आहे या समारंभाला केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह नेपाळचे क्रीडा मंत्री दिग् बहादूर लिंबू बिमस्टेकचे सरचिटणीस इंद्रामणी पांडे बिमस्टेकचे भारतातील उच्चायुक्त आणि राजदूत तसंच अतिथी देश आणि केंद्र सरकारमधील मान्यवर उपस्थित होते नऊ फेब्रुवारीपर्यंत दिल्लीच्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जलतरण तलाव संकुलात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे